सध्या उन्हाचा पारा चढल्याने सोलापूर जिल्ह्यातील वातावरण तापलेलं असतानाच पंढरपुरात माजी आमदार प्रशांत परिचारक समर्थक विरुद्ध माढाचे आमदार अभिजीत पाटील समर्थकांमध्ये चांगलीच जुंपल्याने सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण सुद्धा तापलेलं दिसून येत आहे. पंढरपूर येथे तब्बल आठ वर्षानंतर आमसभा पार पडली, परंतु समाज माध्यमांवरून आमसभेच्या अध्यक्षाविरोधात आणि उपस्थित आमदारांविरोधात परिचारक समर्थकांकडून आक्षेप नोंदविण्यात आले. एवढेच नाही तर यानंतर सोमवारी माजी आमदार प्रशांत परिचारक समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन आमसभेचा निषेध करत आमदार अभिजीत पाटील, आमदार राजू खरे यांच्यावर सनसनीत आरोप केले होते. यामुळे आता आमदार अभिजीत पाटील समर्थकांमधून प्रचंड नाराजी दिसून आली असून आज मंगळवारी माजी नगराध्यक्ष सुभाष भोसले, माजी नगरसेवक किरण राज घाडगे, संदीप मांडवे, नागेश गंगेकर, अनिता पवार, अमर सूर्यवंशी, प्रशांत शिंदे, तुकाराम म्हस्के, महादेव तळेकर, गणेश नन्नवरे, विशाल आर्वे यांनी आमदार अभिजीत पाटील यांच्या समर्थनार्थ पत्रकार परिषद घेऊन परिचारक समर्थकांचा खरपूस समाचार घेतलाय. बघा यावेळी कोण काय म्हणाले ते.
तालुक्याचं पंढरपूर शहराचं मतदान हे आबांच्या बाजूला जास्त झालं, त्याच्यामुळं समाधान आवताडे जरी पंढरपूर मंगळ्याचे आमदार असले तरी आबांचं मतदान जास्त असल्यामुळं आमसभेचं अध्यक्षस्थान आबांना देण्यात आलं. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आमसभेचे अधिकार. तर माझी या सगळ्या बुद्धिजीवी लोकांना विनंती आहे की त्यांनी एकदा घटनेचा आणि कायद्याचा अभ्यास करावा. कुठंतरी गल्लीबोळात दाहिती पुस्तकं वाचून स्वतःचं वक्तव्य करून स्वतःच्या बुद्धीचे धंदवडे कधी काढू नये. आमसभेला जे अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये पंढरपूर शहर सुद्धा आहे. ह्या चारही आमदारांना पंढरपूर शहरातल्या लोकांनी सुद्धा मतदान केलंय. त्याच्यामुळे मग पंढरपूर शहरातल्या लोकांनी प्रश्न आमसभेमध्ये मांडायचे नाहीत का? का फक्त तालुक्यातल्याच लोकांनी मांडायचे? हे चारही आमदार फक्त तालुक्याचेच आहेत का? पंढरपूर शहराचे हे नाहीत का? त्याच्यामुळं पंढरपूर नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जे प्रश्न आहेत ते आम्ही जन जनतेच्या वतीनं आम्ही मांडले. आणि विषय दुसरा असा आहे की पंढरपूरचं मतदानच पंच्याऐंशी हजार आहे. या पंच्याऐंशी हजार लोकांच्या प्रश्नांचं काय? गेल्या पंचवीस तीस चाळीस वर्षापासून जर आपण सातत्यानं पंढरपूर शहराबद्दल बोललो तर काय दिसतंय चित्र आपल्याला? एकशे ऐंशी कोटी रुपयाची नगरपालिका, एकशे ऐंशी कोटी रुपये नगरपालिका दरवर्षी खर्च करते. आज पंढरपुरातली जी हालत बघितली तर एवढे पैसे कुठं जात आहेत? आणि दुसरा विषय असा आहे की नगरपालिका पंचायत समिती बरखास्त होऊन दोन अडीच वर्ष झाली. त्याच्यामुळं मी ह्याला टेंडर दिलं, मी त्याला टेंडर दिलं, मी हे काम केलं, मी हे ते काम केलं, ह्याला म्हणायचा काय अधिकारच नाही ना. लो लोकनियुक्त ही काय मंडळी नाही. त्याच्यातले काय मंडळी आहे बँकेचे चेअरमन आहेत, काय आजी माजी सभासद आहेत होऊन गेले, काय आहेत समाजसुधारक आहेत. आणि दुसरा विषय असा आहे की लोकांनी जनतेने प्रश्न विचारले आणि ते जे प्रश्न विचारले ती त्या व्यक्तीला विचारले नाहीत. समोरची महिला आहे, समोरचा पुरुष आहे, हा त्याच्या मागचा उद्देश नाही. त्या खुर्चीवर जी व्यक्ती बसली आहे त्यांचा आमचा काय संबंध नाही. ती खुर्ची कुठली आहे, त्या खुर्चीचे अधिकार काय आहेत, त्यांना आम्ही प्रश्न विचारले. त्या खुर्चीवर बसून जर जनतेचे पक्ष प्रश्न जर तुम्ही व्यवस्थितपणे सोडवू शकत नसाल तर त्याचे तुम्हाला आम्ही जाब विचारायचे नाहीत का? आम्ही एकंदर बासष्ट पद्धतीचा टॅक्स, बासष्ट प्रकारचे टॅक्स आम्ही सरकारला देतोय. एवढे मोठे पैसे आम्ही सरकारला देतोय, त्याचा आम्हाला हिशोब विचारायला नको. सरकारच्या जवळ स्वतःचा नवा छदाम नाही, जी काय पैसे दिले ती सगळे कर रूपाने जनता देते. मग जनतेने स्वतःच्या पैशाचा हिशोब मागायचा नाही का? अधिकारी जे लोक आहेत त्या पोस्टवर येण्यासाठी त्यांनी शिक्षण घेतलंय, त्या पोस्टसाठी त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू दिलाय आणि त्याच्यानंतर त्या खुर्चीवरती जाऊन बसले. मग त्यांचं काम जनतेने त्याला सांगायचं का की बाबा रे हे तू तुझं काम आहे, हे तू कर. आणि एवढे जर अधिकारी निर्ढावलेले असतील, एवढे जर अधिकारी सुस्तावलेले असतील तर त्यांना जनतेने जाब विचारायचा नाही का? आणि ही जाब विचारायची संधी आदरणीय आबांच्या मार्फत सात आठ वर्षानंतर मिळाली. गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये आमसभा किती झाली, गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये किती नागरिकांच्या प्रश्नाला उत्तर मिळाली, गेल्या पाच पंचवीस वर्षामध्ये कुठल्या अधिकाऱ्यांनी काय केलं. अरुण भाऊन वाळूचा प्रश्न उत्पन्न केला, आज वाळूमध्ये काय हालत आहे, वीटभट्टीची काय हालत आहे, मुरमाची काय हालत आहे, गौण खनिजाबद्दल आपण बोललं जातं त्याच्याबद्दल आपण कधी आवाज उठवला आहे? या सगळ्याला कुठेतरी वाच्यता फोडायची आणि म्हणून ही आमसभा अतिशय महत्त्वाची आहे आणि आदरणीय आबांनी ती घेतली, त्याच्याबद्दल आमसभेनं त्यांचा अभिनंदनाचा चौघांचा ठरावही केला की बऱ्याच वर्षानंतर जनते जनतेचे प्रश्न सोडवायला आम्हाला एक व्यासपीठ मिळालं. याच्यामध्ये भानगड दुसरी आहे की आमचा कोणाचाही वैयक्तिक द्वेष नाही.
आता रावबहादूर परिचारकांच्या बद्दल हे जरी म्हणत असेल की त्यांच्या विरोधात वगैरे होतं, तर रावबहादूरांच्या विरोधात आम्ही कोणीच काय बोललो नाही, त्यांचं कधी आम्ही नावही घेतलं नाही आणि काय घ्यायचं काय कारण नाही, कारण ते सत्तेतच नाही आणि ते कुठल्याही लोकनियुक्त सरकारचे जरी ते सहयोगी असले तरी प्रत्यक्ष त्यांचा सहभाग नाही, जनतेतून ते निवडूनच आले नाही. त्यांच्याकडे आहेत कुठल्या संस्था आता? एक अर्बन बँक जी जी वाट लागली आहे, एक मार्केट कमिटी, तिथेही आता बोलायचं कामच नाही. दूध संघ तर बंद पडला, आता राहता राहिला इटोबा, त्याचंही काय तर त्यांच्याबद्दल नाही बोलायचं मला. तर ज्यांचा आम्ही कधी विषयच घेतला नाही त्यांच्या बगल बच्चांनी नाहीतरी प्रश्न उकरून काढून हा गादाळो करायचं काय कारण नव्हतं. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये पंचवीस तीस वर्षामध्ये नगरपालिकेमध्ये काय केलं ते सांगावं. पंढरपूर नगरपालिकेच्या एकशे ऐंशी कोटी रुपयाच्या बजेटमध्ये काही ठराविक भागातच रक्कम खर्च केली जाते. बाकीचे पंढरपूरचे पब्लिक तुम्हाला, बाकीचे पब पंढरपूरचे मतदार तुम्हाला, बाकीचे सगळे प्रॉपर्टीधारक तुम्हाला पैसे देत नाहीत का? तुम्हाला टॅक्स देत नाहीत का? मग त्यांच्या वार्डातली कामं व्हायला पाहिजेत का नको? आणि ही जी सगळी कामं झाली तर रस्त्याची, त्यात पर परिचारकांचा काय संबंध आहे हो? ऑनलाईन टेंडर आहे, ऑनलाईन टेंडर काढलं, यांच्या आधीच्या कारकिर्दीमध्ये ते कधी रस्ते मंजूर झाले नाही झाले हा विषय गौणच आहे. पण कामं सुरू झाली चांगली गोष्ट आहे, पण त्या कामामध्ये भ्रष्टाचार व्हायला नाही पाहिजे, क्वालिटी कंट्रोल करून ते काम तपासून व्हायला पाहिजे. या सगळ्यासाठी यांना जाब विचारण्यासाठी ही आमसभा झाली. आणि विषय याच्यामध्ये अजून एक गांभीर्याने यायचा येतो की महिलांच्या विषयी आम्ही कुणीही अपशब्द उच्चारला नाही. आम्ही महिलेला, आम्हाला या बहिणी आहेत, आमच्याही महिला राजकारणामध्ये आहेत, आम्ही प्रत्येकाला सन्मानानं वागणूक दिली आहे. विश्रांती भुसनर आपण सगळ्यांनाच माहीत आहे, त्या ताईंनाही आम्ही बोलण्याची संधी दिली, सगळ्यांनाच बोलण्याची संधी दिली. आम्ही आमसभेमध्ये स्त्री आणि पुरुष हा भेदभाव केलेलाच नाही आणि तो करायचं काय कारणच नाही. आदरणीय शरदचंद्रजी पवारांनी स्वतःच महिलांसाठी आरक्षण ह्या भारतामध्ये पहिल्यांदा दिलं आहे. त्यांच्या विचाराशी आम्ही पाईक असताना महिलांचे अपमान होईल किंवा त्यांना तशी वागणूक दिली जाईल ते आमच्या कधी रक्तात सुद्धा, कधी आमच्या स्वप्नात सुद्धा कधी येणार नाही, एवढे या निमित्ताने मी आपल्याला सांगू शकतो. आणि ही कालची आमसभा फक्त नगरपालिकेचीच नसून सगळ्या तालुक्याची होती, तालुक्यातील सगळ्या प्रश्नाची होती. आणि आदरणीय आबांनी सात वर्षानंतर जनतेला स्वतःचं मन मोकळं करून द्यायला जे एक व्यासपीठ करून दिलं त्याच्याबद्दल आबांचे आणि या तिन्ही आमदाराचे मी आभार मानतो.
माहिती आहे का, पंढरपूर काय पाकिस्तानात नाही, पंढरपूर हे भारतात आणि महाराष्ट्रात आहे.
नाही, मुद्दा काय झालंय?
आणि पंढरपूरमध्ये सगळ्या ग्रामीण भागातील चारही मतदारसंघातील लोक पंढरपूर शहरात राहतात. अखंड भारतातील लोक विठ्ठलाचं दर्शन घ्यायसाठी पंढरपुरात येतात. मग पंढरपूर बद्दल प्रश्न विचारल्यानंतर यांच्या पोटात दुखतंय का?
पंढरपूर बद्दल प्रश्न विचारायचे नाहीत का? शहरातले जे काय प्रश्न विचारले होते की नदीला पाणी सगळ्या गटरीचं तुम्ही सोडता, तेच पाणी भाविकाला पाजता आणि तेच पाणी तुम्ही नागरिकांना पाजता, हा माझा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न होता जी काय तेरा रस्ते पंढरपुरात चालू आहेत ते निकृष्ट दर्जाचे आणि त्या तेरा रस्त्यामुळं सगळीकडे धूळ पसरायला लागलेली आहे, लोकांचं येणं जाणं मुश्किल झालेलं आहे आणि चांगल्या दर्जाचे रस्ते व्हावेत हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर ते रस्ते प्रशासक असताना कुणाच्या सांगण्यानुसार ते तुम्ही निवडले आणि ज्या ठिकाणी चार घर आहेत त्या ठिकाणी तुम्ही ते रस्ता नेलेला आहे, कुणाचे जागा डेव्हलप करायसाठी ते रस्ते तुम्ही स्वीकारलेले आहेत. त्याच्या मागचा हेतू काय की ज्या भागामध्ये अनेक लोक अनेक वर्ष टॅक्स भरतात त्या भागामध्ये अजूनही रस्ता गेलेला नाही आणि ज्या भागामध्ये अजून टॅक्सही त्या लोकांनी दिलेला नाही, नगरपालिकेमध्ये कर भरण्याच्या ठिकाणी त्याची नोंद नाही, त्या ठिकाणी तुम्ही करोडो रुपये घालवता, कुणासाठी घालवता? हा प्रश्न आमदार राजू खरे यांनी उपस्थित केला. त्याचं कुणाला लागायचं कारण काय? हा प्रशासनाला केलेला प्रश्न आहे, प्रशासनाने उत्तर द्यायला पाहिजे होतं. जर नगरपालिकेच्या बाबतीत जर आम्ही काही बोलायचंच नाही, आम्ही काही विचारायचं नाही, एकाच ठेकेदाराला तुम्ही दहा दहा वर्ष सगळे टेंडर देता मॅनेज करून, तो सुद्धा प्रश्न कुणी विचारायचा नाही, विचारलं तर त्याला गोळी घातली जाईल. जर समजा एखादा ठेकेदार तेच तेच पाच ते दहा ठेकेदाराच्या वर तुम्ही नगरपालिकेत एक ठेकेदार नवीन दाखवा आणि त्याने जर एखाद्याने चुकून जरी टेंडर घेतलं तर त्याचं बिलच गायब करतात, त्याला सगळे एकत्र येऊन ते म्हणजे त्याचं बिल काढणार नाहीत, त्याला त्रास देणार. मग ह्या ठराविक ठेकेदाराच्या आणि ते ठराविक लोकांचे लागे बांधेत, त्यामुळं लाखो करोडो रुपये जरी शेत पंढरपुरात आलेला निधी आहे तो निकृष्ट दर्जाच्या कामासाठीच वापरला जातो का? तर वीस वीस तीस तीस टक्के तुमचं कमिशन आहे. ठेकेदार तो आहे ना, जर समजा एक कोटी रुपये आले तर तीस लाख रुपये फक्त खर्च होतात आणि वीस लाख रुपये तुमचे टॅक्सला जातात आणि पन्नास लाख रुपये ह्या सत्ताधारी, आज सत्ता नाही तरी सुद्धा सत्ताधारी म्हणावं लागतंय, प्रशासक असून सुद्धा ह्याच्यावर सत्ता आहे, आज चार वर्ष झालं कुणाचे आहे? सर्वसामान्य जनतेला माहित आहे. ते लोक अजून सुद्धा पैसे कमिशन खातात. अजूनही सगळे टेंडर पंढरपूर नगरपालिकेचे मॅनेज होतात. मग ह्याच्यावर कुणी बोलायचं नाही का? मग सामान्य नागरिकांना अधिकार आहे का नाही का? पंढरपुरातल्या लोकांना अधिकार नाही का कुठं आमसभेत जाऊन बोलायचा? आमचे प्रश्न मांडायसाठी जर आमदार समाधान आवताडे यांच्यात जर हिंमत असेल तर पंढरपूर नगर परिषदेची आमसभा घ्यावी त्यांनी. आणि काल ज्या लोकांनी पत्रकार परिषद घेतली आहे त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की पंढरपूर शहरासाठी तुम्ही काहीतरी करा. आज गेले चार वर्ष झालं प्रशासक आहे, कुठलाही नगरसेवक नाही, त्यामुळे कुणीही त्यांना विचारायला प्रश्न तयार नाही. मग अशा परिस्थितीत सामान्य नागरिकांनी जर प्रश्न विचारायचा नाही तर मग तुम्ही प्रश्न विचारायला तुमच्या पोटात दुखतंय का?